Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी अतुल सोनकांबळे. वंचित बहुजन आघाडीचे उपविभागीय अधिकारी अंबड यांना महागाई व जी एस टीच्या विरोधात निवेदन सादर. जालना जिल्हा प्रतिनिधी संतोष कांबळे. केंद्र सरकारने खाण्याच्या वस्तूवर जो जी एस टी लावलेला आहे व केंद्र राज्यात महागाईचा जो उद्रेक झालेला आहे, या विरोधात उपविभागीय अधिकारी अंबड यांना निवेदन देऊन राज्य सरकार व केंद्र सरकारला कळवण्यात आलेले आहे. यावेळी जालना जिल्हा पूर्व अध्यक्ष भालचंद्र भोजने साहेब यांच्या नेतृत्वामध्ये तसेच सतीश खरात, अंबड तालुका अध्यक्ष किशोर तुपे, सुभाष ससाने व ॲडव्होकेट विठ्ठल शेळके यांनी यावेळी जी एस टीच्या विरोधात आपली व्यथा निवेदनाद्वारे मांडली आहे. जालना जिल्हा प्रतिनिधी संतोष कांबळे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि पाहत राहा Vishwa twenty four news.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.